हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. माझा एक साधा प्रश्न आहे तुम्हाला. आपले उजव्या हाताला जी ताकद आहे ती आपल्या डाव्या हाताला आहे का हो? जी कामं तुम्ही उजव्या हातानं करू शकता ती सगळी कामं डाव्या हातानं करू शकता का? उत्तर असणार नाही. आता एक्सेप्शन आहे, एखादा लेफ्ट हँडी असला की तो म्हणेल मी डाव्या हातानं करू शकतो. In the same way there are exceptions for each and everything. पण जनरली आपले उजव्या हाताला जास्त ताकद आहे. ह्याचं कारण काय? ह्याचं कारण काय म्हणजे आपण उजव्या हातानं सतत काम करत असतो. सतत उजव्या हातानं तर करत असतो, त्यामुळे उजव्या हाताला प्रॅक्टिस झालेली आहे, त्यामुळे उजव्या हाताला जास्त ताकद आहे. साधी गोष्ट ही सर्वांना माहीत आहे. मग हा नियम आपण आपल्या जीवनाला का वापरू नये? एखाद गोष्ट ओके मला येत नाही, मग परत परत काम केलं की येणार का नाही? बघा, नीट ऐकून घ्या. एखाद काम येत नाही मला, मग मी परत परत काम रिपीटेटिव्हली करत गेले तर येणार का नाही? येणार. म्हणजे what is needed here? Practice. Practice महत्वाची आहे. परत परत करत गेलं का नाही आपल्याला प्रॅक्टिस होते आणि आपल्याला ती गोष्ट जमते. इन the beginning जमत नसते, आपल्याला भीती वाटते किंवा मला येत नाही म्हणतो, पण सतत प्रॅक्टिस केलं तर येते. मग आपण आयुष्यात काय करायला पाहिजे? जीवनात पण आपण हे वापरायला पाहिजे का? म्हणजे न वापरता ठेवलं तर सपोज तुमच्याकडे एखादी लोखंडी सुरी आहे, कोयती आहे, काही असू देत, तर रोजचा वापर न करता तसं फेकून द्या, महिनेभरानं काढा, काय होते?
तुम्हाला माहीत आहे, it gets rusted, तुम्ही मग वापरू शकत नाही. आपल्या कामाचा पण तच आहे, आपल्या अभ्यासाचा पण तच आहे. म्हणून मी मुलांना पण म्हणते, अभ्यास करताना नुसतं एकदा अभ्यास करून ठेवला, संपलं, मग पुढे कधीतरी परीक्षेच्या वेळेला पुस्तक उघडला, वही उघडली, जमेल का? नाही. परीक्षेपर्यंत रोजचं रोज करत जायला पाहिजे. आता हे प्रॅक्टिस म्हणताना प्रॅक्टिसबद्दल मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, घडलेली गोष्ट. एकदा काय झालं, एक घोडा होता, तो कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये का नाही, रेसमध्ये पहिला यायचा. अगदी तो घोडा उतरलाय रेसला म्हणजे त्याचा नंबर पहिला. मग एका माणसाला वाटलं, नाही बाबा, हे घोडेला मी घेणार, असला घोडा आपल्याकडे असायला पाहिजे. आणि घेतला आणि त्याला स्टेबलमध्ये बांधून ठेवला आणि छान खायला घातला आणि छान त्याची काळजी घ्यायचा, व्यवस्थित खायला प्यायला त्याला भरपूर घालायचा. आणि वर्षभरानंतर त्याला रेससाठी बाहेर काढला. ते काय झालं, आतापर्यंत कायम पहिला येणारा घोडा पहिला आला का? नाही. त्या दिवशी तो शेवटी आला. का? त्याला प्रॅक्टिस नव्हतं. तर आश्चर्य वाटलं, का असं का झालं, कधीच कुठलीच रेस हे घोड्यानं हरलेली नव्हती आणि आज का झाला? मग त्याला विचारले, तू काय काय केलंस? त्याला रोज तो सराव करत नव्हता. म्हणजे सराव हा महत्वाचा आहे. आता सराव म्हणजे प्रॅक्टिस झाला पहिला. आणि कन्सिस्टन्सी हे पण अतिशय महत्वाचं आहे. कन्सिस्टन्सी म्हणजे लगातार करत राहणं. नाही तर आज केलं, दहा दिवस केलं नाही, चालेल का? अहो, रोज आपण दोन वेळेला ब्रश करतो, सकाळ संध्याकाळ. तुम्ही ठरवलात नको बाबा, ते मी एकाच दिवशी रविवारी सात दिवसाचा चौदा वेळेला करतो, होईल का? काय होईल तुम्हाला माहीत आहे. म्हणजे नाही. कन्सिस्टन्सी पण महत्वाची आहे. त्यामुळे मोटिवेशन तर हे आपण म्हणतो, कित्येक वेळेला म्हणतात नाही हो मॅडम मोटिवेट करा आम्हाला, अमुक करा. ठीक आहे, मोटिवेशनपेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे हे प्रॅक्टिस आणि कन्सिस्टन्सी. आणि हे कन्सिस्टन्सी यायला ह्याला काय महत्त्वाचं आहे? डिसिप्लिन, शिस्त. सकाळी उठल्यावर काय करतो आपण?
हल्ली सर्वजण म्हणतील की सकाळी उठल्यावर मी मोबाईल घेतो, बघतो कोणाचे मेसेज आहेत का, काय आहे सगळं. नाहीये, असं करायचं नाहीये. उठल्यावर एक दोन तास तरी मोबाईलला हात लावायचा नाहीये. म्हणजे आपण आयुष्यात आपल्याला यश पाहिजे, आपल्याला सुख पाहिजे, समृद्धी पाहिजे. ते नुसतं मोटिवेट करून कोणी एकाचा मोटिवेशनल लेक्चर ऐकून, कुठलाही एखादा मोटिवेशनल बुक वाचून शक्य आहे का? नाही. मग काय काय आपल्याला गुण पाहिजे? डिसिप्लिन. डिसिप्लिन म्हणजे शिस्त. शिस्त नसली की कशाचाही उपयोग नाही. कित्येक वेळेला काही मुलं म्हणतात, नाही हो पैसा मिळत नाही बघा किती हे केलं तरी. अहो पैसा मिळवणं सुद्धा नुसतं रील बघितलं एवढं सोपं नाहीये म्हणते मी. त्याला कन्सिस्टन्सी लागतीये, शिस्त लागतीये, डिसिप्लिन लागते. रोज उठून दोन पानं वाचायची सवय करा की. पहिल्यांदा दोन पानं, मग चार पानं वाढत जाईल. ह्याचे ना काय होईल, आपलं आपला ग्रोथ तरी निश्चित होणार आहे, आपलं डेव्हलपमेंट होणार आहे, आपलं एक ठिकाणी बसायची सवय लागेल. त्यामुळे ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळं करायला आपल्याला discipline is very very important. तर पैशासाठी असेल, रिलेशनशिपसाठी असेल, अभ्यासासाठी असेल, कशालाही discipline in life is very very important. Discipline झाला, मग प्रॅक्टिस. कुठलाही एकदा शिकलो म्हणजे संपलं का? नाही. प्रॅक्टिस, परत परत प्रॅक्टिस करायला पाहिजे, तरच ते आपले गुण चांगले राहणार आहेत, नाही ते ते घोडेसारखं होईल आपलं. आ त्यामुळे पहिला डिसिप्लिन आहे, रोजची प्रॅक्टिस आहे, कन्सिस्टन्सी म्हणजे चिकाटी, न चुकता करणं रोज. अहो रोज आपण आंघोळ वगैरे कसं करतो तसं काही तुम्ही नवीन शिकत असाल तरी तर रोजचं रोज करायला पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि हे सगळ्या गोष्टी आल्यावर का नाही तुमच्याकडे आपोआप फोकस येते, म्हणजे एक ठिकाणी बसायची तुम्हाला सवय लागते, फोकस लागलं मग तुमचं त्यातनं ग्रोथ होते आपोआप. तुमचं ग्रोथ व्हायला लागलं, तुम्हाला सगळे चांगलं म्हणायला लागले, तुम्हाला सगळे तुमचं कौतुक करायला लागले की नॅचरली तुमचं कॉन्फिडन्स पण वाढते.
त्यामुळे नुसतं मोटिवेशन मोटिवेशन म्हणून मग motivation is important to some extent. पहिल्यांदा तुम्हाला काहीतरी असं निर्माण करायला ठीक आहे, पण नंतरच्या सगळ्या गोष्टी तुमचेच अंगात आहेत. डिसिप्लिन, फोकस, कन्सिस्टन्सी हे सगळं आपण डेव्हलप केलं का नाही, कोणी तुमची प्रगती रोखू शकत नाही. त्यामुळे आजपासून आपण नक्की ठरवायचं, डिसिप्लिन, प्रॅक्टिस, कन्सिस्टन्सी, फोकस हे सगळं केलं का नाही, तुम्हाला हवं असलेलं सर्व काही मिळते. बघा तरी करून. Have a good day.